नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदीच तोंडात टाकणार तर विरघळणारी ही अशी तिळगुळाची वडी बनवते. खुसखुशीत, अजिबात चिकट नाही, चिवट नाही, कडकसुद्धा होणार नाही अशा पद्धतीने बनवल्यावर. तिथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तर एक वाटी गूळ घेतला आहे बारीक चिरून, एक वाटी तीळ घेतले तर आणि खोबऱ्याचा किस घेतला एक अर्धी वाटीला पण कमी. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया चांगलं खमंग असं. चांगलं असं तीळ भाजून घ्यायचं. गावरान तीळ आहे इथं बघा. तिळात म्हणजे दोन सफेद तीळ पण असतात आणि असं थोडंसं लालसर कलरचं म्हणजे हे गावरान तीळ आहेत, पॉलिश केलेलं तीळ नव्हतं. तीळ चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे उडत्यात चटाचटा असं उडायला लागलं का आपण मग काढून घेणार आहे. तीळ आता आपलं चांगलं भाजल्यात काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे घातल्यात भाजायला. शेंगदाणे मी खरपूस भाजून घ्यायचं डाग पडोस्तोवर. आता शेंगदाणे भाजल्यात, शेंगदाणे काढून घेऊया. आता आपण ती अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घालूया, म्हणजे खोबरं किसलं नाही, मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये सुकं खोबरं. ते पण थोडंसं भाजून घेऊया आपण. थोडासा लाल कलर झाला आपण लगेच काढून घेणार आहे. तर सर्व हे खोबरं भाजले काढून घेऊया. आता तीळ बारीक करून घेऊया आपण. अशा पद्धतीने बारीक, लय पण बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर बारीक करायचं. आता शेंगदाणे बारीक करून घेऊया. एका ताटाला आपण तूप लावून घेणार आहे. वडी सेट करायला ठेवायची आपल्याला. सर्वीकडे आता तूप आपण ताटाला लावून घेऊया. गॅसवर मी पॅन ठेवला आहे, पॅन गरम व्हायला. एक चमचा तूप घालूया. तूप नितळ आपण गूळ घालणार आहे. गूळ चांगला विरघळून घ्यायचा, थोडंसं पाणी ओतायचं आपण एक चमचाभर. गूळ आपल्याला लगे विरघळतो, आपल्याला काय पाक बनवायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळं आपलं अशी म्हणजे कडकपणा येत नाही आपल्या वडीला, खुसखुशीत राहते वडी आपली. आता गूळ पूर्ण विरघळून झाला आहे. आपण हे वाटून घेतलेलं सर्व घालूया त्यामध्ये. खोबरं पण घालूया ते, शेंगदाणं तीळ बारीक करून घेतलं ते सर्व घातलं आहे, ते सर्व मिक्स करून घ्यायचं.
गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय तुम्ही. जास्तच गोड पाहिजे असेल तुम्ही अजून गूळ वापरू शकताय. एक चमचा वेलची पावडर घालूया साखरेत बारीक केलेली. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीनं. आपल्याला काही एक तार आणायचे ना, असा पाक नाही बनवायचा कडक. गूळ फक्त विरघळून घेतला आहे आपण. मिश्रण बघा पॅन सोडायला लागले, घट्ट झाले आता गोळा. आता ताटात ओतून घेऊया आपण. ताटाला पहिलं तीळ लावून घेऊया. तर तीळ असं शिंपडायचं वरतून. मिश्रण घालून घेऊया आपण. गरम गरम आहे तरच आपण त्या ताटामध्ये ओतणार आहे. ताटात ओतून आपण मिश्रण आता सेट करून घेऊया. तुम्ही उलटण्यानं नाहीतर असं फुलपत्र घ्यायचं, फुलपत्रा बुडाला तूप लावायचं आणि असं फिरवत राहायचं एकसारखं. गरम आहे त्यावरची प्रोसेस करायची. आता अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण पसरून घेतले ताटामध्ये. वरून थोडं तीळ टाकले तुम्ही. तीळ टाकल्यावर बी आपण असं फुलपत्र फिरवून घ्यायचं, चकाकी येते आपल्या वडीला. आता आपण कट करून घेऊया. गरम आहे थोडं कट करून घ्यायच्या आणि थंड झाल्यावर आपण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. तुम्हाला चौकोन पाहिजे चौकोनी, त्रिकोणी, हे त्रिकोण पद्धतीने कसं कट केले त्या थंड झाल्या त्या आपोआप निघालेल्या त्या वड्या बघा. लगेच वड्या निघते त्या काही खूप टेस्टी वड्या झाल्या त्या. आता तुम्ही सुरीने पण काढू शकता असे उलटण्याना सुरीनं लगेच उचटते त्या, अजिबात ताटाला चिटकून राहत नाही ते. अगदीच खुसखुशीत झाले ते, अजिबात कडक झाले नाही ते, का चिकट चिवट झाल्या नाही त्या. काय उलटण्याने काढले. ज्याला कोणी लाडू बनवायचा त्रास वाटत असेल तुम्ही असं वड्या बनवून खाऊ शकताय. हळदी कुंकाला तुम्ही आता संक्रांतीला करू शकताय तुम्ही हळदी कुंकाला वाण वाटायला. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद. Bye bye.